आता बीचवर शूट आहे, त्यामुळे पूजा तयारी करते. तिने साडी वगैरे घातलेली आहे आणि पिकू आहे ना तोपर्यंत झोका खेळते, कारण ते पूजाचं आवरायचे त्यामुळे आवरायचं. आणि पूजाचा मी थोडासा ना लाईटली मेकअप कनेक्ट केलाय आणि पिकूचा पण केलाय. पिकू दाखव.
पिकूचा मेकअप केलाय.
आणि पिकू झोका खेळते.
वा, काय खेळती? झोका खेळती? कसं खेळते झोका? झोका खेळते तू?
बूम बूम. तर आता आहे ना आम्ही चाललोय गणपतीपुळेच्या मंदिरात आणि तिकडून जाणार आहे बीचवर, तिकडे शूट करणार आणि बारामतीला संध्याकाळी ना.
हम्म.
रत्नागिरीला बी जायचंय आता, मोबाईल खराब झालाय, रत्नागिरीला जायचंय.
परत माझा पण मोबाईल खराब झाला,
आज आज तनिषाचा मोबाईल खराब
समण्याचे मोबाईल खराब,
पवननी मोबाईल खराब केला माझा,
झालाय.
माझी काही चुकी नाही.
<laughs>
पवननी मोबाईल खराब केलाय. तर चला
मोबाईल पाण्यात पाण्यात गेलाय मित्रांनो, माझी काही चुकी नाही. खिशात होता असं, पूर आला डायरेक्ट बीचवरचं पाणी माझ्या पेंटीला लागलं. चला आता जाऊ दे, बाकीचा व्हिडिओ बीचवर गेला.
उद्या.
तर आता ना आम्ही नाश्त्याला थांबलो होतो, नाश्ता वगैरे झाला आणि आता गणपतीपुळेच्या मंदिरात जाणार आहे. तर चला आता ठेवून देते, ठेवून देते बस.
चला गणपतीपुळ्याला चला. इकडे एक गाडी.
बस आहे सर पलीकडे. आता आहे ना आम्ही गणपतीपुळ्याला आलेलो आहे आणि मी ड्रेस पण चेंज केला. ड्रेस चेंज केला नव्हता आधी, ठरलं नव्हतं आमचं यायचं म्हणून, नंतर ठरलं, त्यामुळे मग ड्रेस पण चेंज केला. आणि आता पाया पडायला जायचंय मंदिरात. आम्ही मंदिरात चाललोय, तर हार वगैरे पण मी घेतलाय गणपती बाप्पांसाठी. तर चला आता मंदिरात जाऊ. मी पण पहिल्यांदाच आले इथे. बाप्पा का डोकं टेकून बाप्पा कर.
व्हेरी गुड बेटा.
आम्ही आहे ना गणपतीच्या मंदिरात गेलो होतो ना, तिथे व्हिडिओ करायला ना अलाउड करत नाहीत, त्यामुळे ना आतमधलं मंदिरातलं काहीच फुटेज घेऊ शकलो नाही. आता आहे ना आम्ही बारामतीला निघालो आहे आणि उद्या आहे ना दुर्गाचा बर्थडे आहे, तर दुर्गाचा बर्थडे करून आहे ना डायरेक्ट आम्ही स्टेशनला निघणार आणि मुंबईला जाणार आहे.
तर आज आहे ना सकाळी आम्ही पाच नाही साडेपाचला आम्ही बारामतीला आलेलो आहे आणि आज आम्ही जाणार आहे मुंबईला. आमची तिकीट आहे दुपारची दोनची गाडी आहे आणि आज आहे दुर्गाचा बर्थडे, त्यामुळे म्हटलं की दुर्गाचा बर्थडे तर केक घेऊन जावा आणि तिकडे तिचा बर्थडे करावा, कारण आम्ही संध्याकाळी नाही आहे, संध्याकाळी बर्थडे करतील भाऊजी आणि आम्ही आता जाणार आहे, तर म्हटलं बर्थडे करून जावा. तर चला आता पहिला केक घ्यायला जाऊ.
ए पिकू पडली असती आता.
चला चावी आप्पाकडनं घ्या.
पिकू कोणता पाहिजे? वरती वरती बघ, हा बघ वरती, वरतून बघ. हा वाला दे.
हा द्या चोको व्हॅनिला. तर आता ना हा केक घेतलाय choco vanilla, choco vanilla vanilla ला हा केक घेतलेला आहे आता. आणि आता जायचंय आम्हाला दुर्गा. हम्म नाव टाकलंय. आम्हाला ना दीड वाजता जायचंय आणि आता एक वाजलाय. आम्हाला अजून घरी जायचंय, बर्थडे सेलिब्रेट करायचंय, तिकडून भाऊजींकडे जायचंय आणि परत निघायचंय.
दोन वाजताची गाडी आहे, मिस व्हायला नको.
दोन वाजताची गाडी आहे.
गाडी जर सुटली की गेलो मग. नाही, कुठे गेली गुरु?
राधा सोबत ट्युशनला.
ट्युशनला गेली.
आताच गेले मग तिला नको म्हणलं होतं मॅडम.
वहिनी थांबलो असतो बरं का, आज बड्डे आहे ना दुर्गाचा.
तिला म्हणते थांब तर.
नाही, आज गाडी आहे, तिकीट आहे ना.
तिकीट आहे ना.
दीड वाजता निघायचं भाऊजींनी सांगितले, परत दोन वाजताची गाडी.
बरं आणते तिला फोन करून सांगते राधाला आणाय.
आता ना एक काम करा,
तर आम्ही ना इथे आलो होतो दुर्गाचा बर्थडे करायला, पण दुर्गा आहे ना राधासोबत ट्युशनला गेली आणि आता आहे ना सव्वा एक झालाय. तिकडे जाऊन बॅग वगैरे पण भरायचे, त्यामुळे म्हटलं इथेच आता राहू दे केक, संध्याकाळी आहे ना करतील बर्थडे करणार आहेत ना.
ते आत करायचं हे तर आता एवढ्यातच गेली पाच मिनिटात. तुला म्हणते फोन करून बोलत येतच आहे.
पाच मिनिटात गेले का?
तुम्हीच काय करता इथंच आहे.
नाही, दीड वाजताची गाडी आहे ना, कारण आमच्याकडे आहे ना ब- दोनची गाडी आहे, दौंडवरून आहे बघा.
जायचंय, निघायचंय दीड वाजता लगेच
दोनशे लय उशीर
दौंडला जायचं भाऊजी आता सोडायला.
हां, उशीर झाला, हां तेच त्याच्यामुळे म्हणलं.
झालाय मग. पण आता केक आणलाय की.
संध्याकाळी कापा केक, मग कापा की संध्याकाळी तुम्ही, आम्ही जातो आता.
हां चला,
मग लवकर तर यायचं का नाही?
चला आता
सकाळी लवकर आलतं म्हणलं तर.
आम्ही सकाळी पाच
आम्ही सकाळ आलो ना,
चहा पाणी काय तसंच निघालं.
नको.
सकाळ सकाळ आलो ना वहिनी आम्ही तिथून रत्नागिरीवरून.
घाल शूज घाल, शूज घाल, शूज घाल पटकन. साडेपाच वाजता आलो.
हां साडेपाचला आलो आम्ही.
ते राहू दे दीदीचा, इकडे येतो. हे घाल
आला पण आणि चालला पण नाही. सकाळी तर यायचं का ना मग आलता म्हणलं.
परत येईल आता परत आहे ना,
डबा, डबा माझा डबा, डबा आणि दोन चमचे आहेत माझे.
पुन्हा कधीतरी येऊ मस्त. येऊ पिकू, चल घाल शूज घाल, लवकर घाल.
पिकू घाल चप्पल. ए सरळ घाल, सरळ घाल, सरळ घाल, ह्या पायात घाल, ह्या पायात घाल ना.
चला वहिनी बाय.
बाय. आयो कशी बाय बाय करते. कर फोन.
एकतर उशीर झालाय.
त्या दुसरा नंबर
गाडी किती वाजता आहे ह्यांना?
एक वाजताची,
एक पंचावन्नची गाडी.
माझ्याकडे नाही नंबर.
आणि इथून आता मला जायचंय दौंडला ह्यांना सोडवायला. दौंडला जायला तुला सांगतो अर्धा तास लागतो कम्प्लेटली.
अर्धा तास.
कम्प्लीट अर्धा तास लागतो.
आता किती वाजले?
पंचावन्न किलोमीटर आहे दौंड.
पंचावन्न किलोमीटर.
हो, दीड वाजता.
दीड वाजलेत.
बाय. फायनली भेटली.
गाडी घालते.
पांडुभाऊनी लय भारी गाडी चालवली.
वीस पंधरा मिनिटामध्ये कुठले कुठे आलो माहिती काय?
ते दौंडात नाही आपल्याला बारामती.
बारामतीतून इथं आलो आपण.
आता काय कर वाटल्यास पुढच्या आता इथून हळूहळू पुढे जा, बोगी सोडू नको.
हा हा.
ओके वहिनी, बाय बाय. इथं थांब ना, इथं थांब.
आता आहे ना आम्ही बसले येऊन गाडीत, सीट वगैरे भेटली. आम्ही एसीच्या डब्यात चढलो होतो कारण गाडी सुटत होती त्यामुळे. आणि आता आम्ही आमच्या जागेवर आमच्या सीटवर येऊन बसलोय. भाऊजींनी खूप फास्टमध्ये गाडी चालवली आणि आम्हाला सोडले अर्ध्या तासामध्ये. तर चला आता मुंबईला जाऊ डायरेक्ट.
स्टेशनमध्ये ते पण डायरेक्ट अर्धा तासात.
हम्म
पिकू पिकूनी खूप मजा केली हा दोन तीन दिवस.
आहे ब्लूटूथ, आहे ब्लूटूथ.
हम्म? आहे ना नशीब.
माझी दाढ दुखते. आता आहे ना संध्याकाळचे आहेत ना सव्वा सहा वाजलेत. आम्ही सहा वाजताच पोहोचणार होतो पण गाडी थोडी आहे ना लेट झाली, त्यामुळे आता कल्याण स्टेशन येईल. मग आम्ही आता कल्याण स्टेशनला उतरू आणि मग दिव्याला जाणार आहे. है की नाही? जी असं नाही करायचं. हे माकड. हाय कर हाय.
आता आहे ना आम्ही घरी आलो. आता संध्याकाळचे सात वाजलेत. घरी आलेलो आहे आता. आणि तिकडे ना खूप उशीर झाला होता. आम्ही एक वाजता आहे ना ट्रेन चुकता चुकता आम्हाला भेटलेली आहे. एक वाजता आहे ना आम्ही दुर्गाच्या घरी गेलो होतो केक घेऊन, कारण काल दुर्गाचा आहे ना बड्डे, आज दुर्गाचा आहे ना बड्डे होता त्यामुळे. आणि दुर्गा तसं पण काय भेटली नाही, ती गेली होती राधासोबत ट्युशनला. राधा ट्युशनला जाते ना एक वाजता, तर ती पण गेली होती. प्रियंका ताई बोलत होत्या मी फोन करून बोलवते, पण खूप वेळ झाला असता. त्यांना म्हटलं आम्ही केक ठेवून जातो संध्याकाळी, केक बड्डे करताना केक कापा. तर तिकडून निघालो आणि त्यात त्यांना आप्पा पण आले होते बाईक घ्यायला. आम्ही त्यांची बाईक घेऊन आलो होतो ना, केक घेतला चौकात आणि तिकडून आलो होतो. तर आप्पांना आहे ना कृष्णाला आणि ओमाला शाळेत आणायला जायचं होतं, त्यामुळे ते बाईक घेऊन गेले आणि आम्हाला तिकडून आहे ना परत चालत यावं लागलं घरी भाऊजींच्या, पांडू भाऊजींच्या. तर ते पण आले होते, त्यांची पण कार टाकली होती वॉश करायला, तर ते पण कार आहे ना घेऊन आले होते. तर मग तिथून आहे ना आम्ही गडबडीत निघालो, दीड वाजता निघालो आणि भाऊजींनी आम्हाला फक्त पंचवीस मिनिटात पोचवलं, पंचवीस ते तीस मिनिटात दौंड स्टेशनला पोचवलं. आणि तिथे गेल्यानंतर आहे ना किती मिनिटात, चार पाच मिनिटातच गाडी सुटली. धावत धावत आम्ही ब्रिज चढलो आणि गाडी सुटली तेवढ्यातच.
हा.
नशीब ए सीमध्ये भाऊजी बोलले चढा म्हणून, नाही तर पुढे गेलं असतं तर भेटलीच नसती मध्ये चढलो म्हणून. तरी आम्ही ए सीतून आहे ना, आमचा एस फोर डब्बा होता, ए सीतून खूप चाललो तरी पण आम्ही ए सी डब्यातून
सहा सात डब्बे पुढे जावं लागलं.
सहा सात डब्बे पुढे होते तरी नशीब भेटली. आणि येता येता तर तिथे फाटक लागतं ते नव्हतं, नाहीतर अजून भाऊजी बोलले पाच दहा मिनटं गेली असती तिथेच.
फाटक आणि ट्रॅफिक.
आणि परत गर्दी असते दौंडला तिथे, कुठे दौंडला बाजारात तिथे पोचल्यानंतर भाऊजी बोलले नाही का तिथे गर्दी असते, तिथे नव्हती काल गर्दी.
हम्म हम्म.
कसं कसं पोचवलं भाऊजींनी आम्हाला, नशीब, नाहीतर मग हां.
चार मिनटं लेट झालो असतो ना तर हंड्रेड पर्सेंट गाडी सुटली असती आपली.
आणि दौंडवरूनच ती गाडी सुटणार होती, त्यामुळे टायमिंगला सुटली, नाहीतर जर लांबून कुठून येणार असती ना तर मागे पुढे झाला असता थोडा टायमिंग, पाच दहा मिनटं तरी.
हो हो.
आणि हा तर काही झालंच नाही. दौंडवरून इंदोर गाडी होती ना, दौंड ते इंदोर गाडी होती, पण चांगली आहे गाडी, पूर्ण खाली होती गाडी, ए सीचे डबे पण आणि स्लीपरमध्ये पण एवढी लोकं कोण नव्हती, चांगली होती गाडी म्हणजे.
हां. हम्म.
आणि आलो पण फक्त आम्हाला अर्धा तास लेट झाला पोचायला, सहा वाजता पोचणार होतो, साडेसहाला आम्ही कल्याणला पोचलो आणि सात वाजता घरी आलो. तर आता जेवण वगैरे पण करायचं आहे आणि काय नाही, तर चला आता हा ब्लॉग इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.